Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
लोक गेल्यावर बंद नसतं पडत तर सुरू राहतं, बंद नाही पडत, सुरू राहतं. शोभा येते शहराला, मार्केटला शोभा येत असते. उलट माणसंच नाही गेल्या, नुसते डांबरीच राहिले त्याचं कुत्रीच हिंडते नुसते. माणसं गेल्यावरती शहराला शोभा येते, शहर उठून दिसतं, गोंडस असं गोड चांगलं दिसतं सुंदरपैकी. माणसं सगळे येते तिथं, काळे बेंद्रे लाल पिवळे कसे बी येतात लांबून तिकडून ते पांढरे. आम्ही काय, आमचीच मुंबई, आम्हाला रोग आला काय जायला मुंबईत कमून नाही येऊन द्यायचं. आम्ही काय वाईट करतो का? आमची मुंबई आमचं राज्य आहे, न्यायासाठी तिथं चाललो, आमची राजधानी आहे. आम्ही फक्त न्यायासाठी चाललो, आम्हाला काय येऊन द्यायचं नाही का? आम्हाला बघायचं आहे मुंबई कशी असती, मंत्री कसा झोपवतो, कोणत्या गादीत असतो, कुठं काय करतोय काय नाही, बंगला कसा आहे, मंत्रालय कसलं आहे, तिथं रेल्वे कशा पळतात, विमान खालून पळतं वरून पळतं, आम्ही बघितलं नाही पाहिजे का बाबा? बघून ना आमची मुंबईतली किती सुधारणा झाली जगाच्या पाठीवर आमच्या मुंबईची. आम्ही बघितलं पाहिजे बिस्किट कसं निघतं, ते बैल कसा आहे ते झाला देऊ ते काय याचं काय हा ते मार्केटचा कोणत्या आम्ही बघून ना आमच्या लेकरं बाळ खेळ्यात मराठ बरे आले त्यांचं काम करू करू एखाद बार आपलं किती उच्च दर्जाचं शहर झालंय जगाच्या पाठीवरती, बघितलं पाहिजे, पोरांना बघायला.
झालंय का फक्त विचार विचार हे ह्यानी ह्यानी विचारलं.
न्याय देण्याची ती एक भूमी आहे, आम्ही न्याय घेणार आहेत मुंबईत जाऊन.
अ, साहेब, एक प्रश्न असा आहे की राजा मोरे.
नमस्कार. कालपासून आपण नवीन मोहीम राबवली. सभा घेतल्याच्या नंतर बांधवाशी चर्चा करता येत नाही म्हणून आम्ही प्रत्यक्ष जरा संवाद साधायचं ठरवलं.
फॅन बंद करा, फॅन फॅन बंद करा. हरिबोल हरिबोल, फॅन बंद करा.
म्हणून काल धाराशिवपासून पश्चिम महाराष्ट्र सुरू केला आहे. आज आम्ही सोलापूर जिल्ह्यामध्ये, उद्या सांगलीला आहे सात तारखेला, आठला मला वाटतं फलटण आहे, नऊला भोर पुणे जिल्ह्यात आणि दहा तारखेला अहिल्यानगर, असा पूर्ण पश्चिम महाराष्ट्र.
हरिबोल बंद करा.
कारण परवा आम्ही नाशिक जिल्हा पूर्ण घेतला आहे. तर मराठा समाजाशी चर्चा करून एकोणतीस ऑगस्टला मुंबईला सगळ्यांनी जायचं ही तयारी पूर्ण चालू आहे. आज नवीनच नारा आहे सो सोलापूर जिल्ह्यानं दिला आहे आणि ती मला महाराष्ट्रासाठी योग्य वाटला योग्य वाटला की ज्याची नोंद निघाली त्यांनी गाडी घेऊन मुंबईकडे निघायचं. कारण असा लय अगोदर त्यांचं म्हणणं होतं, आम्हाला माहीत नाही, खूप खर्च येत होता प्रमाणपत्र काढायचं म्हणलं. आता आंदोलन सुरू झालं आणि मराठा समाज ओबीसीत निघाला तर खर्च पण कमी झाला, आपल्या लेकराबाळाचं कल्याण होतंय. तर आप ज्याची नोंद निघाली त्याच्या लेकरं कधीच बघायला मिळणार नाही, तो एकोणतीस ऑगस्टला बघायला मिळणार आहे. तर सगळ्यांना प्रत्यक्ष त्या लढ्यात साक्षीदार व्हा. सोशल मीडियावरती घरी बसून बघू नका, प्रत्यक्ष या प्रत्यक्ष आंदोलनाचा आपण साक्षीदार व्हा. मुंबईतून एकोणतीस ऑगस्टला दोन तीन दिवस कामं बुडा, लेकरा बाळांचं आयुष्याचं कल्याण होणार आहे. ही अंतिम लढाई आहे. एक घर एक गाडी, जे वाहन असेल ते फक्त दमाने चालवा, शांततेत जायचं, शांततेत यायचं. आरक्षणाचा विजय मिळाल्याशिवाय वापस फिरायचं नाही. कुणी जाळपोळ दगडफेक करायचं नाही, गाड्या दमाने चालवायच्या. जर आपल्या शेजारी कुणी सरकारने लोक घुसविले आणि त्यांनीच काही जर धिंगाणा करून आणला, एक इंच सुद्धा मागं पुढं सरकायचं नाही मराठ्यांनी, एक इंच सुद्धा मागं पुढं सरकायचं नाही, कारण ते आपण केलेलं नाही. जो केलेलं आहे ते धरून पोलिसाकडे द्यायचा, ते आपलं नाहीच. आपल्या जवळ कोणी जाळपोळ करत असलं, दगडफेक करत असलं तर तो आपला नाही, सरकारचा समजायचा, तो मराठ्याचा असू शकत नाही. मराठ्यांनी कुठेही जाळपोळ दगडफेक करायचे नाही असंही आज सोलापूरमध्ये ठरलं. कोणी जर धिंगाणा फेंगाणा केला, जागेवर बघायचं, पोलीस आले की ते येऊन तुपला धंदा बघ तिकडं, ती पलीकडे घेऊन जाय तिकडं, जेलात टाक नाही तर कुंकडं टाक, ते आमचे पोरं नाहीत. चांगली प्रक्रिया आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी शांततेत जायचं. मी आता सोलापूर जिल्ह्यालाही सांगितलं आणि त्यांच्यासमोरही पुन्हा एकदा सांगतो की सोलापूर जिल्ह्यातले पाण्याचे सगळे टँकर मनानं मुंबईकडे घ्या, तेही हो म्हणले, धाराशिवले सुद्धा हो म्हणलेत, कारण मी पाच हजार टँकर घ्यायचं म्हणतोय. आता मी कुठून घेणार, समाजाने घेतले तर ते येणार, त्याच्यामुळे समाजाने ते घ्यायच्यात. आणि डॉक्टर बांधवांनी सुद्धा सगळे डॉक्टर पोरांच्या सेवेसाठी या आंदोलनातला महत्त्वाचा घटक डॉक्टर आहे, डॉक्टरांनी पण यायचं आहे मुंबईला आपले ॲम्ब्युलन्स घेऊन, आपले डॉक्टर घेऊन चार चार पाच पाच डॉक्टर हजारच्या आसपास आपल्याला ॲम्ब्युलन्स पण लागणार आहे. आपण यावं ही सगळ्यांना विनंती आहे. आपल्याला ही लढाई जिंकायची, मराठ्यांच्या डोक्यावरती आरक्षणाचा विजयाचा गुलाल टाकायचा म्हणजे टाकायचा.